नमस्कार, मी प्रतीक्षा तायडे. आपण पाहता MAHARASHTRA PRIME TV. Maratha समाजानंतर बंजारा समाज मोठ्या संख्येने पुण्यामध्ये आरक्षणासाठी इथे जमलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांच्या काय मागण्या आहेत. नमस्कार दादा, तर तुमच्या काय मागण्या आहेत?
आम्हाला आरक्षणची मागणी खूप जोरात आहे की आम्हाला आरक्षण पाहिजे. हैदराबाद गॅझेट आम्हाला महाराष्ट्रात लागू झालं पाहिजे. आम्हाला आरक्षणची खूप गरज आहे. आमचा कष्टकरी वर्ग लय मोठा आहे. आम्ही सकाळपासून आज कंस्ट्रक्शन महाराष्ट्रात चाललेलं आहे. जे सगळ्यात जास्त मजूर असेल तर ते आमच्या समाजाचे आहेत. तर ते सगळे नाक्यावर आमच्या पोराबाळांना शिक्षणासाठी किंवा लहान पोरांना आज खूप आम्हाला ऍडमिशन वगैरे या गोष्टीला खूप अडचण होते. आम्हाला आरक्षणची खूप गरज आहे. त्याच्यामुळे आमचा आज महाराष्ट्रामध्ये खूप मोठा मोर्चा निघणार आहे. याच्या पुढे नाही आम्हाला आरक्षणाचं काही दखल घेतली तर आम्ही इथनं पुढे मुंबईचा आवाज उचलणार आहे. आमच्या सगळ्या समाजाने आज दाखवून दिलेलं आहे की पुण्यात आमचा समाज हा लय मोठा आहे की आज सगळ्या पुण्यात या महाराष्ट्रात कळलेलं आहे की आमचा आज हा आमच्या पुण्यातला पहिला मोर्चा आहे. याच्यानंतर दखल नाही घेतली तर आम्ही महाराष्ट्राच्या मुंबईपर्यंत पोहोचायला वेळ लागणार नाही यापुढे.
पूर्ण
नमस्कार.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही मोर्चा काढतोय. आता हा काल जालन्यामध्ये मोर्चा झाला, त्यानंतर आज पुण्यामध्ये आहे आणि फडणवीस सरकारने याची दखल जर नाही घेतली तर.